नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आपण आज जंगल सफारीसाठी ताडोबा येथे जात आहे. जात असताना आम्ही आताच वरोरा येथे निघालो आहे. वरोरा येथे प्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे यांनी यांच्यासह सहा लोकांनी सुरू केलेला वटवृक्ष आज पूर्ण साडेचारशे एकरामध्ये पसरलेला आहे. या वटवृक्षाच्या छायेत शेकडो नाही तर हजारो दिव्यांग रोजगार या आनंदवनच्या माध्यमातून मिळालेला आहे. या दिव्यांगांना, सर्व प्रकारच्या दिव्यांगांना तिथं शिक्षण दिलं जातं, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं, कौशल्य आधारित प्रशिक्षण दिले जातात, जेणेकरून त्यांना रोजगारासाठी स्वतःच्या पायावर उभे राहता येईल. तर त्यांना रोजगाराच्या संधी तर उपलब्ध होतातच आणि रोजगारसुद्धा त्यांना त्याच ठिकाणी दिला जातो. सोबतच त्यांचा विवाहसुद्धा तिथे लावून दिला जातो. आणि ज्यांना लेप्रोसिस झालेला आहे तर त्यांचे कुटुंब त्यांना सोडून गेलेले आहेत, त्यांचे पुनर्विवाह करण्याची सुविधा सुद्धा तिथे त्यांनी, म्हणजे कुटुंब दुरावलं तरी कुटुंब कसं त्यांना निर्माण करता येईल, कुटुंबाचं सुख त्यांना कसं भोगता येईल याची सर्वस्वी काळजी तिथे घेतली जाते. दिव्यांगांना रोजगार दिला जातो, त्यांची लग्न लावून दिली जातात. हा सर्व खटाटोप डॉक्टर विकास आमटे यांच्या नेतृत्वात आनंदवन येथे पाहायला मिळतो. आनंदवनमध्ये शिल्पकला, त्यानंतर गोधडी तयार करणे, कापडापासून नैसर्गिक चित्र तयार करणे, पोस्टर तयार करणे इत्यादी कला पण तिथं शिकवल्या जातात. तिथे अंधविद्यालय आहे, कर्णबधीर विद्यालय आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आनंदवनच्या तिथे उपलब्ध आहेत. इथे शिकलेले विद्यार्थी आज देशाच्या कानाकोपऱ्यात गेलेले आहे. एवढंच नाही तर कोरोना काळामध्ये जी कोव्हॅक्सिन लस होती, त्या कोव्हॅक्सिन लसचे जे जनक होते त्यांचं शिक्षण पण इथं वरोऱ्याच्या कॉलेजमध्ये झालेलं आहे. सर्व गुण संपन्न असं वरोरा म्हणजे आनंदवन पाहण्यासारखं आहे. जसं शेगावमध्ये तुम्हाला स्वच्छता पाहायला मिळते, तशीच स्वच्छता तुम्हाला इथे वरोरामध्ये पाहायला मिळते. ह्या सर्व गोष्टीचा आम्ही आम्हाला तिथे दिव्यांग आहेत, दिव्यांग बघितले, पण त्यांच्यामध्ये जे कला आहे, कौशल्य आहे ते खूप विचार करण्यासारखे आहेत आणि त्यांना खूप सहकार्य तिथे मिळतं. त्यांच्यामध्ये कलागुण आहे, त्यांच्यामध्ये डान्स करण्याची कला आहे. तर सर्व गुण संपन्न असे विद्यार्थी वरोरा आनंदवनमधून इथून तयार होतात. आम्हाला तिथे एक तास कसा गेला आम्हाला कळलं नाही. आपणही Maharashtra तून किंवा भारतातून जिथून कुठून हा व्हिडिओ बघत असाल, एकदा तरी आनंदवनला आपण जरूर भेट द्या. धन्यवाद.